हंसना रुलाना फितरत है हमारी, हर कोई दुखी रहे हसरत है हमारी. ऐ ऐ साला, चाहे हमें कोई माने या ना माने, पर ये सारी दुनिया को डराना आदत है हमारी. ऐसे कहते ऐसे कहते किस्मत का खेल. बघ बघ राजाबा निंबोळ, तुला खूप घमेंड होता ना स्वतःच्या श्रीमंतीचा. आज बघ, आज बघ, साला तुला तर मी रस्त्यावरचा भिकारी बनवलंय, भिकारी. आज बघ, आज आपल्याकडे पैसा, ऐश्वर, जमीन, जायदाद, एस्टेट सारं काय सारं. आणि त्यामुळे आता कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या रश्मीला या रुद्रकडे यावंच लागेल. हा, कारण तिला या समाजातील सारे दरवाजे ती कायमचे बंद झाले. बस एक दरवाजा शिल्लक उरलाय, तो फक्त या रुद्रचा. इसलिए आएगी, आएगी वो रश्मि तो ये रुद्र के पास जरूर आएगी.
रुद्र.
रश्मी, ए, ए रश्मी, रश्मी, ए, ए रश्मी, तू आली? ए रश्मी, रश्मी का माझा तर माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही तो इथं आली म्हणून.
आली मी, खरोखरच इथं आली, कारण तू मला तुझ्या दारात येऊन भीक मागायला भाग पाडलं.
ए ए रश्मी, आता भीक वगैरे तुझ्या तोंडी अजिबात शोभा देत नाही. ए रश्मी, एक आपल्याकडे बघ, आपल्याकडे आता पैसा, ऐश्वर, इस्टेट सारं काय सारं. आणि जे माझं आहे तेच पर्याय ना आता तुझं सुद्धा आहे ना. त्यामुळे आता भीक वगैरे हे शब्द अजिबात बोलायचं नाही.
मला तुझ्या संपत्तीची भूक नाहीये, मला भूक आहे ती माझ्यापासून हिरावलेल्या माझ्या संसाराची.
ए रश्मी, अगे यानंतर तुला दुसरीकडे कुठेही संसार करण्याचा काय अधिकार नाही.
अधिकार?
कुठल्या अधिकाराबद्दल बोलतोस तू? सांग, तुझा माझ्यावर अधिकारच काय आहे? रुद्र, तू कायमचा संपलायस असं समजून मी तुझ्या पश्चात दुसरं लग्न केलं आणि त्या माझ्या दुसऱ्या लग्नानंतर माझा दुसरा जन्म झाला. त्या माझ्या दुसऱ्या जन्मात तुझं अस्तित्व माझ्यासाठी काहीही नाहीये. खरं तर माझ्यासाठी तू कुणीही नाहीयेस.
हा असेल कदाचित, पण यानंतर तुला दुसरं पर्याय शोधण्याची काही गरज नाही, कारण आज मी तुझ्या समोर जिवंत उभा आहे.
जिवंत असूनही काय शिल्लक ठेवलंस माझ्या आयुष्यात? सांग ना, तो जिवंत असूनही काय बाकी राहिलं? खरं तर रुद्र, तुझ्या ठिकाणी माझं कोणी वैरी असताना तरी तो माझ्याशी इतका सूडबुद्धीनं वागला नसता जितका सूडबुद्धीनं तू माझ्याशी वागलास. माझा छळ केलास, मारहाण केलीस, मला स्वतःच्या हातातली बाहुली समजून माझ्या कठपुतलीसारखा नाच केला आणि तू म्हणतोस की तुझा माझ्या प्रेम आहे म्हणून. रुद्र, तुझा आणि माझा काहीही संबंध नसताना तू मला कलंकिनी, व्यभिचारी, बथोली ठरवून माझ्याच नवऱ्याच्या मनात विष घालवलंस आणि अपमानित होऊन मला घराच्या बाहेर पडायला भाग पाडलंस. आणि तू म्हणतोस की तुझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून. नाही रुद्रा, तुला खऱ्या प्रेमाचा अर्थच कधी कळला नाही. अरे खरं प्रेम हे स्वार्थात नसतं. खरं प्रेम असतं ते कर्तव्यात, बलिदानात, त्यागात. पण तू तू ते कधीही समजू शकला नाहीस. तू कायम स्वार्थानं वागत आलास, अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, नरसंहार केलास आणि यातच तुला तुझं सुख भेटत गेलं. आणि आज निर्लज्जासारखी संपत्ती घेऊन माझी वाट बघतोस की मी मी तुझा स्वीकार करेन म्हणून. पण ऐकून घे, ही संपत्ती घेऊन तू वाट बघून बघून बर्बाद होशील, पण मला शेवटच्या श्वासापर्यंत कधी मिळू शकणार नाही.
ए रश्मी, रश्मी, तुला माहित नाही, तुला माहित नाही, एकदा एकदा जर माझ्या डोक्यात मा ते फिर विकृती जागी झाली ना तर मी काय करू शकतो ते तुला माहित आहे. हा, आणि माझ्या डोक्यामध्ये, हा माझ्या डोक्यामध्ये माती फेरी विकृती भरली त्या तुझ्या हरामखोर भावानं. रश्मी, रश्मी, अगं मी सुद्धा एक सामान्य सारखा जीवन जगत होतो. मी सुद्धा मी सुद्धा एका एका सामान्य आईचा सामान्य लेकरू होतो. पण नाही, या सामान्य रुद्राला तुझ्या त्या हरामखोर भावानं बनवलं जानवर, जानवर बनवलं मला, जानवर, जानवर बनवलं मला, जानवर.
रश्मी, रश्मी, मला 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 पा- पाणी हवं, रश्मी. हा, रश्मी, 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 मला मला पा- पा- पाणी रश्मी, हा, पाणी, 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 पा- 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 पाणी
नाही, आता मला तुझी कसली दया येणार नाही. कारण रुद्र, आजपर्यंत जसं तू मला तडपवलेस तसं मला सुद्धा तुला तडपताना बघायचंय.
ए, ए, रश्मी नाही, रश्मी, अगं अगं मी एक दिवसाचं काय ना हे तुझा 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 नव नव नवरा होतो. निदान निदान त्या त्याला तर तरी मला पाणी, हे पाणी हवं मला, पाणी दो, हे, पाणी हवं मला, पाणी दो, दो, रश्मी, मला
खरं तर तुझ्या आयुष्याशी मला काही देणं घेणं नाहीये,
मला मला पा- पाणी
पण माणुसकीचं एक कर्तव्य म्हणून आणि तुझ्यावर कधी काळी केलेल्या प्रेमाचं कर्तव्य म्हणून आणि ते तुझ्यासाठी पण.
पाणी, पाणी हवं रश्मी, मला पाणी हवं रश्मी, रश्मी, मला पाणी, रश्मी, मला पाणी. चल चल रश्मी, अगर तो दो चिट्ठे चाहिए रुद्र की नाव से और तो तेरा खेल में खल्लास करता, खल्लास. फिर ना रहेगा बांस और ना बजेगे बांसुरी.
ए, काय करतो? थांब तिथेच.
अच्छा, तो तो या पे खर तर मी तुला त्या दिवशी माझ्या हाताने संपवणार होतो, त्या दिवशी तो माझ्या हातून वाचला. आज आज नाही, आता पहिला गेम तुझा होता.
ए, तुझ्या डोक्यात जानवरी किडा घुसलाय. ती पिस्तूल खाली ठेव.
हा, जानवर बन गया मैं, जानवर, जानवर बन गया मैं, जानवर. आणि म्हणूनच तर मला माणसाचे कधी देत नाही. गेले गेले साले, तू आपले आखरी सासे गेले.
ती पिस्तूल खाली ठेव.
एक,
ती पिस्तूल खाली ठेव.
दोन.
ती पिस्तूल, ती पिस्तूल खाली टाक.
तीन, चार,
हे बघ, हे बघ, रुद्र, रुद्र, तू असं काय करणार आहेस?
पाच.
तुम्ही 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 ठीक आहात ना? या रुद्राने तुम्हाला काही केलं नाही ना? अहो बोला काहीतरी.
रश्मी, मला माफ कर. मी तुझ्यासोबत खूप क्रूर व्यवहार केला ग, क्रूर. मला खरंच तुझी महानता माहीतच नव्हती. मला श्यामने सगळं सांगितलंय. मला मला माफ कर. मी मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत रश्मी. बघ, मी मी माझ्या हाताने तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र काढलं होतं ना, सदैव माझ्या जवळ ठेवतो ग. तू मला कधी काही स्वीकारशील म्हणून. I love you Rashmi, I love you,
so
I love you.
माझ्यावर परत असा कधी अविश्वास दाखवणार नाही ना तुम्ही?
परत परत ती चूक नाही करणार, ती चूक परत नाही करणार.
अरे वाह वाह, क्या बात है, वाह! साला संसार का खेल भी क्या अजब निराला यार. एक वक्त एक वक्त जो तू मेरी जान बचाने के लिए मेरे लिए तो पानी लाने गए थे, और एक वक्त ये आ गया जब तेरे मर्द की मौत सर पे आ गई तो तो उसे बचाने के लिए मेरे सर पे पत्थर मार दी. पत्थर. तेरे को क्या लगा, तेरे को क्या लगा कि ये जानवर मरेगा? नहीं, जानवर मरेगा नहीं, जानवर मारेगा, सबको मारेगा, सबको मारेगा ये जानवर, सबको खत्म कर देगा, सबको छोड़ेगा नहीं, एक को भी छोड़ेगा नहीं, सबको खत्म कर देगा, सबको.
तो चाकू, तो चाकू खाली फेक. ए! जा इथून. रश्मी, तू जा इथून. तू तू जा इथून.
सोड!
रश्मी.
सोड!
रश्मी, तू माझ्यासाठी ह्याचा खून केलास?
हो, केलाय केलाय मी खून.